या व्हिडिओमध्ये आपण अशा काही राशी आहेत ज्यांचे आपापसात कधीच पटत नाही, रोज घरात भांडणे, वाद, तंटे होतच राहतात. त्यामुळे या राशींनी एकमेकांशी विवाह करणे टाळलेलेच बरे. कोणत्या आहेत त्या राशी जाणून घेऊयात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. video पाहण्याआधी आपण आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही राशी आहेत ज्यांचे कधीच एकमेकांशी पटत नाही. या राशीच्या व्यक्तींनी एकमेकांशी विवाह केल्यास रोज घरात कटकटी, वादविवाद, भांडणे होतच राहतात. प्रत्येकच राशीच्या व्यक्तींचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. जर दोन विरुद्ध राशीच्या व्यक्तींचा विवाह झाला तर दररोज त्यांच्या आयुष्यात काही ना काही अघटित किंवा चुकीचे घडत राहते. घरातील वातावरण अशांत होते, नकारात्मकता वाढत जाते. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या राशी. कर्क आणि सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क आणि सिंह यांच्या विचारांमध्ये काहीच ताळमेळ नसतो. कर्क राशीचे लोक त्यांच्या जोडीदाराकडून खूप जास्त अपेक्षा ठेवतात, तर सिंह राशीच्या व्यक्ती स्वतंत्र विचारांच्या असतात. त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना असते. अशा परिस्थितीत ते कर्क राशीच्या व्यक्तींच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीत. यामुळेच दोघांमध्ये सतत वादविवाद, भांडणे आणि कटकटी होतच असतात. वृषभ आणि तूळ राशी. या दोन्ही राशींचे लोक अतिशय बुद्धिमान आणि स्वच्छ, अगदी निर्मळ हृदयाचे असतात. सुरुवातीच्या काळात त्यांच्यात खूप चांगले संबंध राहतात, परंतु हळूहळू ते एकमेकांना आपला मुद्दा पटवण्यासाठी खूप आग्रह करतात. यामुळे त्यांच्यात अहंकाराची भावना निर्माण होते आणि त्यांचे नातेसंबंध कमजोर होऊ लागतात. कर्क आणि धनुराशी. कर्क आणि धनुराशीच्या व्यक्ती जास्त काळ एकमेकांसोबत राहू शकत नाहीत. धनुराशीच्या लोकांना वेळेसोबत आणि वेळेनुसार प्रगती करायला खूप आवडतं आणि याची त्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत असते. कर्क राशीच्या व्यक्तींवर याचा कोणताही परिणाम होत नाही. त्यांना त्यांच्या आवडीनुसार जगायला आवडते. यामुळे त्यांच्या जीवनात अनेकदा भांडणे आणि तणावाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. कुंभ आणि मकर राशी. कुंभ आणि मकर दोघांनाही नात्याबद्दल चांगली समज आहे, परंतु त्यांच्या विरुद्ध स्वभावामुळे त्यांचे एकमेकांशी जुळतच नाही. मकर राशीचे लोक खूप भावनिक असतात, तर कुंभ राशीचे लोक प्रत्येक निर्णय व्यवहारिकपणे घेतात. हा फरक त्यांच्यामधील संघर्षाचे कारण बनतो आणि बऱ्याच वेळा हा संघर्ष अगदी घटस्फोटापर्यंत येऊन पोहोचतो.
मिथुन आणि कन्या राशी. कन्या आणि मिथुन राशीची स्थिती कुंभ आणि मकर यांच्यासारखीच असते. कन्या राशीच्या व्यक्ती खूप व्यवहारिक असतात आणि मिथुन राशीच्या व्यक्ती खूप भावनिक असतात. यामुळे दोघांची मते एकमेकांशी जुळतच नाहीत आणि त्यांच्यात मतभेद होतात. जेव्हा खूप त्रास होतो तेव्हा कन्या राशीच्या व्यक्ती वेगळे होणे आणि अगदी सहजपणे पुढे जाणे पसंत करतात, तर मिथुन राशीच्या लोकांना अशा परिस्थितीतून बाहेर पडणे खूप कठीण जाते. यामुळेच यांच्यामध्ये सतत वादविवाद आणि भांडणे होत असतात. या प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींनी एकमेकांशी विवाह न करणे कधीही चांगले. यामुळे पुढे जाऊन भविष्यात संसारात येणाऱ्या अडचणी नक्कीच टाळता येतील. अशा ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, वैदिक, पौराणिक माहितीसाठी तसेच नियमित साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्येही ही माहिती नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.